सुस्वागतम. लग्नाची बेडी मालिकेच्या आजच्या भागामध्ये मी आपलं मनपूर्वक स्वागत करतो. त्यामध्ये आता कृष्णाने आता राजश्रीला पुरणपोळी देताच राघव म्हणतो की आईला ती पुरणपोळी खाता येणार नाही आहे. सिंधू म्हणते की का खाता येणार नाही आहे, आपण आपल्या हाताने ती बनवली. तेव्हा आता कृष्णा ही राजश्रीला पोळी खायला सांगते. राजश्री म्हणते की हो मी खाते, पण राघव ही सिंधू अशी का बोलती रे? राजश्री म्हणते की हिची ही बोलण्याची पद्धतीने कुठून आणली? तेव्हा कृष्णा म्हणते की आपण असेच बोलतो. राघव म्हणतो की हल्ली हल्ली ती असं बोलायला लागली, बरोबर ना सिंधू? तर सिंधू म्हणते की हो हो. सिंधू म्हणते की खरंच हल्ली हल्ली मी असं बोलायला लागले आणि तू पुरणपोळी खा. तेव्हा राजश्री हो म्हणते. तर आता राजश्रीने पुरणपोळीचा एक घास खाल्लेला असतो आणि पुरणपोळी खरंच खूप छान झाल्याचे आता राजश्री ही सिंधूला बोलते. त्याच वेळेस पाठीमागून रेश्मा ही काकूला घेऊन तिथे आलेली असते आणि दरवाजाच्या आडून रेश्मा ते सर्व बोलणे ऐकत असते. राजश्री म्हणते की अरे राघव, खरंच पुरणपोळी खूप छान झाली आणि तू सुद्धा घे. आणि पटकन आता राजश्री पुरणपोळीचा एक घास राघवच्या तोंडात घालते. राघव ती पुरणपोळी खाताच विचार करतो की या पुरणपोळीची चव तर सिंधूच्या हातासारखीच आहे, याचा अर्थ कृष्णा ही सिंधू आहे काय? तेव्हा आता सिंधू म्हणते की आवडली का? तर राघव म्हणतो की पुरणपोळी छान आहे. रेश्मा आता चोरून ते सर्व लपून बघत असते. तेवढ्यात पाठीमागून राणी तिथे येते. तेव्हा आता राणीला बघताच आता घाईघाईने रेश्मा तिथून जाऊ लागते आणि रेश्माचा राणीला धक्का लागून रेश्मा खाली पडते. राणी म्हणते की काय गं रेश्मा, तुला बघून नाही चालता येत का? आणि एक मिनिट, तू आईच्या रूममध्ये अशी काय डोकावत होती? तर तेवढ्यात लपलेली काकू देखील समोर येते. रेश्मा म्हणते की राजश्री काकूला कृष्णाने बनवलेली पुरणपोळी आवडती की नाही ते मी बघायला आले होते. रेश्मा म्हणते की पुरणपोळी तर तू बनवली होतीस ना? रेश्मा म्हणते हो, खरं तर मीच बनवली होती, पण तुला माहिती आहे ना ती कृष्णा किती आगाव आहे, मला डावलून तिने स्वतःच्या हाताने तयार केली आणि राजश्री काकूंना दिली पुरणपोळी. तेव्हा मधू म्हणते की मग आईंना पुरणपोळी आवडली का? रेश्मा म्हणते हो, आईंना पुरणपोळी आवडली आणि त्या असेही म्हणाल्या की सिंधूच्या हातच्या पुरणपोळीला दुसरी कुणाचीही चव नाही. आणि आता तेवढ्यात रेश्माचे ते बोलणे चालू असताना कृष्णा आणि राघव बाहेर येतात. तेव्हा खाली बसलेली रेश्माला बघून कृष्णा म्हणते की तू लादी पोचा करते का? तर मधू म्हणते की लादी पोचा नाही, ती खाली पडली. ते ऐकून आता कृष्णा मोठमोठ्याने हसू लागते. मोठ्याने आता सिंधू म्हणते की बदकी पडली रे बदकी. तेव्हा आता रेश्माला राग येतो. रेश्मा म्हणते की तुला काय झालं एवढं हसायला? तर आता कृष्णा म्हणते की तुमच्या चेहऱ्यावरती 12 वाजले ना, ते बघून आपल्याला हसू आलं. कृष्णा म्हणते की अगं बिंडोक बदक, तुला या फडफडने आपलं बोलणं ऐकायला पाठवलं बरोबर ना? तेव्हा आता काकूला देखील मोठा धक्का बसतो. कृष्णा म्हणते की खरं सांग, आपलं बोलणं तू चोरून ऐकत होती ना?
इकडे आता कृष्णा म्हणते की तू कबूल करत नाही, पण देवाने तुला पनिशमेंट नक्की केलं, पण आपण तुला मदत करू असे म्हणत आता कृष्णा ही रेश्माला हात देते आणि रेश्मा उठून उभा राहते. रेश्मा उठून उभा राहताच आता कृष्णा म्हणते की आता तू बिलकुल बदकासारखी चालशील ना. त्यानंतर कृष्णा म्हणते की चला आता आपल्याला फेलो करा आणि लगेचच चालत चालत कृष्णा ही हॉलमध्ये येऊन सोफ्यावर बसते. तर पाठीमागून सर्वजण तिथे येतात. तेव्हा राघव म्हणतो की कृष्णा, हे सर्व काय चाललंय? तर कृष्णा म्हणते की कळेल तुम्हाला, थोडासा वेट करा. इकडे आता सोफ्यावरती आरामात बसत कृष्णा म्हणते की तुम्हा सगळ्यांना प्रश्न पडला असेल की राजश्री आईने आपल्याला कंप्लेंट दिली, तेव्हा तुमच्या मनात असा प्रश्न येत असेल की ही सिंधू आहे की कृष्णा, बरोबर ना? कृष्णा म्हणते की लंबू, तुला सुद्धा हाच प्रश्न पडला असेल ना? तेव्हा राघव मान हलवतो. काकू म्हणते की प्रश्न तर आम्हा सगळ्यांनाच पडला आहे, कारण तुला किचनमध्ये सुद्धा नीट उभा राहता येत नाही, मग तू पुरणपोळी कशी बनवलीस? सिंधू म्हणते की आपण किती जरी प्रयत्न केले तरी तुमचा आपल्यावरती विश्वासच बसणार नाही. आणि लगेच आता कृष्णाने पुरणपोळ्या ऑनलाईन मागवल्याची बिल आता कृष्णासमोर धरते आणि म्हणते की बघा हे बिल, मी पुरणपोळ्या ऑनलाईन मागवल्यात आणि त्याच्यावर तारीखसुद्धा आहे आणि वेळसुद्धा आहे. लगेच कृष्णा ते बिल राघवकडे देऊ लागते आणि म्हणते की लंबू, पैसे आपल्या अकाउंटला टाकायचे बरं का. तर आता राघव ते बिल बघतो आणि आता मोठ्या स्टाईलमध्ये कृष्णा तेथून जाऊ लागते. त्याच वेळेस आता राघव हा कृष्णाचा हात धरतो आणि म्हणतो की एक मिनिट, हे बिल आता मी माझ्या खिशात जपून ठेवतो, पण चहाचं काय? राघव म्हणतो की चहाचं बिल तर नाही आहे यात. तेव्हा आता कृष्णा म्हणते की लंबू, चहा तर आपण बनवला. तेव्हा राघव म्हणतो की तू खोटं बोलतेस. राघव म्हणतो की तू बनवलेला चहा मी सुद्धा पिलोय आणि त्याची चव एक्झॅक्टली सिंधू जशी चहा बनवते ना तशीच होती. तर आता राघव म्हणतो की मग ती चव सिंधूसारखी कशी? तेव्हा आता कृष्णा म्हणते की तो चहा आपणच बनवला आहे आणि तो पोलीसवाला आहे की कोण आहे? कृष्णा म्हणते त्याचं काय आहे ना, एक टोप स्टोववर ठेवायचा. राघव म्हणतो टोप? तर लगेचच डोक्याला हात लावत कृष्णा म्हणते की शिक्षण कमी ना, टोप म्हणजे पतेली पतेली. तर आता राघव म्हणतो की त्याला पातेले म्हणतात. आणि आता चहा कसा बनवायचा याची सर्व डिटेलिंग कृष्णा ही राघवला देते. तेवढ्यात पुढे काकू म्हणते की राघव जाऊ दे, जोपर्यंत राजश्री बरी होत नाही ना तोपर्यंत तू हिच्याकडे दुर्लक्षच कर. आणि आता काकूचे ते बोलणे ऐकून कृष्णा म्हणते की ही फडफड तर खूपच हुशार आहे आणि तिच्याकडून तिचे बोलणे ऐकून तू काहीतरी शिक लंबू, असे आता कृष्णा ही राघवला बोलते. आणि आता सिंधू तेथून निघून जाते. तर राघव रागाने सिंधूकडे बघू लागतो. इकडे आता ती सर्व हकीकत ऐकताच मधू ही पटकन तिच्या बेडरूममध्ये येते आणि शकुंतलाला फोन करून घडलेली सर्व हकीकत शकुंतलाला सांगते आणि म्हणते की आता यावरून ही सिंधू आहे की कृष्णा हे समजणं कठीण आहे.
तर आता शकुंतला म्हणते की ऐकावे जनाचे आणि करावे मनाचे. शकुंतला म्हणते की आमच्यावर जर विश्वास नसेल ना तर सल्ले विचारायला 10 वेळेस मला कशाला फोन करताय तुम्ही. मधू म्हणते की कारण ही टेस्ट फेल होईल असं मला वाटलं नव्हतं. तेव्हा आता शकुंतला म्हणते की आता आम्ही जे सांगतोय ना तसं करा. शकुंतला म्हणते की मी सांगते तसं केलं तर ती कृष्णा आहे की नाही आपल्याला लगेच समजेल. मधू म्हणते की ठीक आहे, तुम्ही म्हणता ना तसंच करील मी. मधू म्हणते की तसं ही कृष्णा सिंधू इतकी स्मार्ट वाटत नाही. मधू म्हणते की पण तुम्ही सांगितलेला प्लान खूप रिस्की आहे आणि तिला काही झालं तर? तेव्हा आता शकुंतला म्हणते की तिला काही झालं तर झालं. शकुंतला म्हणते की आता खटक्यावरती बोट आणि जागेवरती पलटी होऊन जाऊ द्या. तर मधू म्हणते ठीक आहे. इकडे आता मावशी ही सकाळ होता झोपेतून उठून बसते आणि आता कृष्णाला हलवत म्हणते की कृष्णे कोंबडं आरवलं, उठ आता, तो पोलीसवाला जागा व्हायच्या आत तू उठून बस. तेवढ्यात आता दरवाजा उघडून मधू आता मावशीला म्हणते की येऊ का? मावशी म्हणते की अहो असं का म्हणताय, तुमचंच घर आहे, या ना. तर मधू आतमध्ये येते. तेव्हा आता मावशी ही पुन्हा कृष्णाला डवचत म्हणते की कृष्णे उठ ना. पटकन आता कृष्णा ही उठून बसते आणि म्हणते की कोण आलंय? तर आता कृष्णाला बघताच मधू म्हणते की मी तुला thank you म्हणायला आले होते. तर कृष्णा म्हणते का, तू घरच्यांची मदत करते ना? तर कृष्णा म्हणते आपलं ते कामच आहे. आणि लगेचच उठून उभा राहत कृष्णा ही आता मधूला ढकलते आणि म्हणते की तुझं हे आपल्याला आवडलं बरं का, हे घर तुझं नाही तरीसुद्धा तू मालकिनीसारखी आपल्याला इथे सांगायला आली. बोट करत मधू म्हणते की एक मिनिट, हे घरसुद्धा माझं आहे आणि ही माणसेसुद्धा माझी आहेत. मधू म्हणते की तुला रिषभ शिकवतो ना, मग त्याच्याकडून नीट शिकून घे. मधू म्हणते की मी तुझ्याशी दुसरं बोलायला आली होती, या घरातील माणसे ना जुने वळणाचे आहे पण तू मॉडर्न आहेस. मधू म्हणते की तू तर एखाद्या मॉडेलसारखीच आहे. तर आता सँडल घालत कृष्णा म्हणते की आपण टॉपचे मॉडेल आहोत. मधू म्हणते की ड्रेसिंगसुद्धा तुझा तसा बरा आहे. कृष्णा म्हणते की बरा नाही, सॉलिड आहे, सॉलिड. कृष्णा म्हणते की तू आपलं मेकअपचं सामान बघितलं का? तर मधू म्हणते नाही. पटकन आता वेट कर असे म्हणत कृष्णा तिचे मेकअपचं सामान आणायला जाते. पटकन आता कृष्णा मेकअपचे पिशवी घेऊन येते आणि ते सर्व सामान आता कृष्णा मधूला दाखवते आणि म्हणते की सगळं सामान इम्पोर्टेड आहे, तुझ्याकडे आहे का? तर राणी म्हणते नाही ना गं. मधू ते सगळे सामान बघते आणि कृष्णाला म्हणते की हे तर सगळं इम्पोर्टेड आहे, तो तेव्हा तू असं कर, माझा मेकअप तू करशील का? तर सिंधू म्हणते हो हो. हसतच मधू म्हणते की मला तुझं टॅलेंट बघायचं आहे. कृष्णा म्हणते की अरे तू आपलं टॅलेंट आता बघच. दुसऱ्या दिवशी आता सिंधू ही नाश्त्याच्या टेबलवर बसते. तेव्हा आता तिथे चमचा वाजत असताना राघव तेथून जाऊ लागतो. तर पटकन आता सिंधू ही राघवला बोलावते आणि म्हणते की नाश्ता करणार का? तेव्हा आता राघव म्हणतो की नको, आणि तू टेबलवर का बसलीस, अशी खाली उतर.
तर आता सिंधू म्हणते की हे पोहे कोणासाठी केले, तुझ्या अंकलसाठी केले का? तर राघव म्हणतो हो. सिंधू म्हणते की मला असा वडापाव झणझणीत लागतो. तेव्हा आता राघव म्हणतो की मुकाट्याने घरात जे केलंय ना ते खायचं. राघव म्हणतो की मी तुझी फालतू बडबड ऐकायला तुझ्यासारखा रिकाम टेकडा नाहीये आणि राघव जाऊ लागतो. कृष्णा म्हणते की रिकाम टेकडा तर तू असशील, आपल्याला तर खूप कामं असतात. कृष्णा म्हणते की स्वतःला तू खूप शहाणा समजतो ना, मी तुला एक चॅलेंज करते, बोल करतो का आपलं चॅलेंज ॲक्सेप्ट? राघव म्हणतो की आपल्याला तुझं चॅलेंजसाठी पूर्ण करायला वेळ नाही आहे. हसतच आता कृष्णा म्हणते की लंबू तर घाबरला. तेव्हा आता राघव म्हणतो मी तुला घाबरलेलो नाही आहे. तर आता कृष्णा म्हणते की थांब, आणि कृष्णा एक बाटली आणते आणि त्या बाटलीमध्ये आता गुलाबाचं फूल टाकते. तेव्हा आता कृष्णा म्हणते की आता तू या बाटलीतील फूल बाहेर काढून दाखव, पण या बाटलीला हात लावायचा नाही. तेव्हा राघव विचार करतो आणि त्या बाटलीकडे बघत म्हणतो की तुला हे जमणार आहे का? कृष्णा म्हणते की मग पण तू अगोदर तर काढून दाखव. राघव म्हणतो की तू तरी काढून दाखव ना. तेव्हा आता कृष्णा म्हणते की आपण जर काढून दाखवलं तर मी जे सांगेल ते तू करणार का? राघव म्हणतो की अगोदर करून तर दाखव. कृष्णा म्हणते अगोदर हो तर म्हण. तर राघव म्हणतो ठीक आहे. राघव म्हणतो की तू करून तर दाखव. पटकन आता सिंधू पाण्याचा जार घेते आणि त्या मगातील पाणी त्या बाटलीत ओतू लागते आणि ते ओतत असताना कृष्णा म्हणते की लंबू कसं आहे ना, थोडासा विचार करावा लागतो, तुला डोकं असेल तर तू करशील ना. आणि पटकन आता पाण्याने सिंधू ती बाटली भरवते. तेव्हा पाण्यामुळे ते फूल वर आलेलं असतं आणि ते फूल झाकणाच्या वर येता सिंधू ते फूल अलगद हाताने बाहेर काढते आणि म्हणते की आला का फूल वर आणि किती इजी होता, असे म्हणत आता कृष्णा ते फूल राघवच्या तोंडावर मारते आणि मोठमोठ्याने हसू लागते. कृष्णा म्हणते की आता आपल्याला जे हवंय ना ते तुला करायचंय. राघव म्हणतो की काय करायचंय? आळस देत आता कृष्णा म्हणते की आपल्याला पोहे खायचा खूप कंटाळा आलाय. कृष्णा म्हणते आपण लहान होतो ना तेव्हा आपली आई आपल्याला पोहे भरवायची, आपण आता मोठे झालो तेव्हा मावशी आपल्याला पोहे भरवते, पण आता मावशी इथे नाहीये. मग मावशी इथे नसल्यामुळे आपल्याला पोहे कोण भरवणार, तर तू आपल्याला पोहे भरव. तेव्हा राघव म्हणतो की मला जमणार नाही. कृष्णा म्हणते की तू हरलायस ना, मग प्रॉमिसेस केलेला काय विसरला काय, आपल्याला पोहे भरव. तेव्हा आता नाविलाजाने राघव आता पोहे ह्या प्लेटमध्ये घेतो आणि आता राघव चमच्यातून ते पोहे कृष्णाच्या तोंडात कृष्णाला भरवतो. तेव्हा आता कृष्णा पोहे खाऊ लागते आणि म्हणते की आपल्याला पाणी पाहिजे. पटकन आता राघव हा पाण्याचा ग्लास भरून तो कृष्णाकडे देतो, तर कृष्णा पाणी पिते. आणि त्यानंतर आता कृष्णा पुन्हा राघवला पोहे भरवायला सांगते. तेव्हा आता राघव कृष्णाला पोहे भरवत असताना पाठीमागे आपण कसे अशीच टेबलवर बसलेल्या सिंधूला कसे पोहे भरवले हे आता राघवच्या डोळ्यासमोर येते आणि ते सर्व आता राघवला आठवते. तर इकडे कृष्णा म्हणते की लिपस्टिक ओके आहे ना आपली? आणि आता राघव पटकन तेथून निघून जातो. तेव्हा हाक मारत कृष्णा म्हणते की ए लंबू, पोहे अजून संपलेले नाहीयेत. इकडे आता रिषभ हा रेश्माला समजावतो आणि रडतच रिषभ आता रेश्माला म्हणतो की रेश्मा, माझ्याकडून खूप मोठी चूक झाली, प्लीज मला माफ कर.
तेव्हा आता रेश्मा रिषभला तेथून जाण्यासाठी सांगते, पण तेवढ्यात राघव आता तिथे येऊन रिषभ आणि रेश्माचे ते सर्व बोलणे ऐकू लागतो. रिषभ म्हणतो की रेश्मा, तू प्लीज कुठेही जाऊ नकोस आणि माझ्या चुकीची एवढी मोठी शिक्षा मला देऊ नकोस. रेश्मा म्हणते की रिषभ, मला तुझं तोंडही बघायचं नाही आणि रेश्मा तिथून जाऊ लागते. तेव्हा पटकन राघव हा रेश्माला म्हणतो की रेश्मा तिथेच थांब आणि रेश्मा तिथे थांबते. पुढे येत राघव म्हणतो की एकदा रिषभला काय म्हणायचं ते ऐकून घे आणि त्याला एकदा बोलण्याची संधी दे. पण आता रेश्मा काही एक न ऐकता बाहेर निघून जाते. तेव्हा रिषभ म्हणतो की रेश्मा थांब ना. पटकन आता पाठीमागून कृष्णा तिथे त्यांचा तो सर्व प्रकार बघते आणि म्हणते की सिरियलसारखी या घरात अजून किती ड्रामे चालतात. त्यानंतर आता खूप काही ड्रामे चालतात असे म्हणत आता कृष्णा तेथून निघून जाते. इकडे आता रिषभ राघवला म्हणतो की बरं दादा, तुम्हाला का बोलावलं होतंस ते सांग ना. राघव म्हणतो की माझं तुझ्याकडे एक काम होतं. राघव म्हणतो की तू त्या कृष्णाची सर्व कुंडली बाहेर काढ, ती कुठे राहत होती, तिचा जन्म कुठे झाला. राघव म्हणतो की ती मावशी आणि कृष्णा हिचा खरंच काही संबंध आहे का हेही तू शोधून काढ. त्या दोघी एकमेकींना किती दिवसापासून ओळखतात आणि एकमेकांबरोबर किती दिवसांपासून राहतात हेही तू शोधून काढ असे आता राघव रिषभला सांगतो. त्यानंतर आता राघव त्याचे जवळचे एक घड्याळ रिषभकडे देतो आणि म्हणतो की हे घड्याळ तू कृष्णाला गिफ्ट म्हणून दे आणि याची तू काळजी घे की हे घड्याळ कृष्णाने सतत तिच्या हातामध्ये ठेवलं पाहिजे. तेव्हा आता त्या घड्याळाकडे बघून रिषभ पटकन ते घड्याळ घेतो. रिषभ म्हणतो की पण या घड्याळात असं काय आहे? राघव म्हणतो की ट्रॅकर आहे, मला त्या कृष्णाची प्रत्येक मोमेंट ट्रॅक करायची. राघव म्हणतो की ती घरातून निघाल्यानंतर कुठे जाते, कुणाला भेटते, ही प्रत्येक गोष्ट मला या ट्रॅकरमुळे कळणार आहे. तेव्हा आता राघव म्हणतो की तिला संशय न येता हे घड्याळ कायम ती हातात घालून फिरेल असं तू रिषभ काहीतरी कर. रिषभ म्हणतो की दादा, तुला अजूनही संशय आहे का ती कृष्णा नाही तर सिंधूच आहे? तेव्हा राघव म्हणतो की माझा संशय नाही तर माझा पूर्ण विश्वास आहे. राघव म्हणतो की तू जर तिला हे घड्याळ गिफ्ट दिलं तर तिला संशय येणार नाही, पण मी जर हे घड्याळ तिला दिलं ना तर तिला लगेच संशय येईल. राघव म्हणतो की आणि तुला तर माहिती आहे सिंधू किती शार्प आहे, तेव्हा तिला संशय येता कामा नाही. रिषभ म्हणतो की दादा, तू काही काळजी करू नको, मी करतो काहीतरी. आणि रिषभ आता त्या घड्याळाकडे बघतो. इकडे आता रिषभ हा सिंधूकडे म्हणजे कृष्णाकडे येतो आणि आता कृष्णाला रिषभने ते घड्याळ गिफ्ट म्हणून दिलेले असते. तेव्हा ते घड्याळ गिफ्ट दिलेले बघून कृष्णा खूप खुश होते आणि पटकन ते घड्याळ आपल्या हातात घालते. कृष्णा म्हणते की तू खूप चांगला आहे रे म्हणा नाही, पण तो लंबू ना खूप चिडका आहे. तर आता पाठीमागून राघव तिथे ते त्यांचे सगळे बोलणे ऐकतो. सिंधू म्हणते की तो लंबू आपल्याबरोबर कसा बोलत असतो, पण तो खूप चांगला आहे. तेव्हा आता रिषभ हसतच म्हणतो की तुझ्या भावाची ही आठवण तू जपून ठेवशील ना? तर कृष्णा म्हणते हो. आणि कृष्णाने आता ते घड्याळ आपल्या हातात घातलेलं असतं. तेव्हा आता त्या घड्याळातील ट्रॅकरमुळे कृष्णा काय करते, कुठे जाते याची सर्व डिटेलिंग आता राघव शोधत असतो. आणि त्याच वेळेस आता राघवला कृष्णा ही सिंधू नसल्याचे त्या ट्रॅकरमुळे समोर आलेले असते. तर आता राघव त्याच्या बेडरूममध्ये जाताच विचार करतो की कृष्णा ही सिंधू आहे, मग आता सिंधू ही कृष्णा का झाली? राघव म्हणतो की सिंधू माझ्याशी खोटं बोलते, सिंधू कृष्णा का बनली हे आता सत्य आपल्याला शोधून काढावेच लागेल असा आता राघवने विचार केलेला असतो. आणि आता पटकन रिषभ हा बाहेर जाऊन राघवला फोन करतो. त्याच वेळेस कृष्णा ही राघवकडे आलेली असते आणि पटकन आता राघवकडून आता कृष्णा ही फोन घेते आणि स्पीकरवरती टाकते. तेव्हा आता रिषभ राघवला म्हणतो की हे बघ दादा, तू दिलेलं घड्याळ मी त्या कृष्णाला दिलं. तेव्हा आता राघवला मोठा धक्का बसतो आणि तो मोबाईल आता कृष्णाच्या हातात असतो. तेव्हा आता राघव म्हणतो की रिषभ, मी तुला कधी घड्याळ दिलं? तर रिषभ म्हणतो असं काय करतो दादा, तू सकाळी मला घड्याळ दिलं ना, त्यामध्ये ट्रॅकर आहे. तर लगेचच सिंधू हातात असलेल्या त्या घड्याळाकडे बघते आणि त्या घड्याळामध्ये ट्रॅकर असल्याचे आता सिंधूला समजलेले असते आणि आता राघव आणि रिषभचा पर्दाफाश झालेला असतो. तर आता सिंधू ते घड्याळ काढणार का? तर आता सिंधू ही कृष्णा का झाली याचे सत्य राघव कसे शोधून काढतो हे बघण्यासाठी आणि लग्नाची बेडी मालिकेच्या डेली अपडेटसाठी बेल नोटिफिकेशनवर क्लिक करून आपल्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा.